आज आपण एक नवीन शैक्षणिक साहित्य पाहणार आहोत. अगोदर आपण शैक्षणिक साहित्य कसं बनवलं आहे त्याची थोडीशी माहिती घेऊया. हे पहा, ह्या सीड्या आहेत, खराब झालेल्या सीड्या आहेत, ज्या चालत नाहीत, एकदम टाकाऊ पडलेल्या अशा सीड्या आहेत. मग त्यांचा वापर आम्ही शैक्षणिक साहित्य तयार करण्यासाठी केले. असे क पासून ते ज्ञानेश्वरा, अ पासून ते ज्ञानेश्वरापर्यंतचे सगळे मूळ अक्षरांच्या अशा सीड्या तयार केलेल्या आहेत. ह्या सीड्या अशा प्रकारे आहेत. मग हे सीडीला आम्ही समोरून पांढरा कागद चिपकवला, त्याच्यावर मध्ये समजा एखादा अक्षर लिहिलं, समजा झ आहे, मग झ पासून जेवढे शब्द होतात ते मुलांनी सांगितले आणि मुलांनी सांगितल्यानंतर ते या सीडीवर लिहिण्यात आलेले आहेत. मग झ पासून काय काय होतं रे? काय वाचा?
झोरा झाले झाप.
झरा, झाले, झेप, झुंबर, झाडू, झाप. म्हणजे अशा प्रकारचे सगळे झ चे शब्द याच्यावर लिहिलेले आहेत. आणि मग हे झालं झ च. मग हे असंच आहे. हे कशाचं आहे?
ट.
कशाचं ट आहे. हे कशाचं आहे?
ढ.
लक्ष दे. ध आहे. ध चे सगळे शब्द येत. हे काय आहे?
फ.
फ चे सगळे शब्द येत. हे काय आहे?
व.
व. अशा प्रकारच्या आम्ही वाचन सीड्या केलेल्या आहेत, जवळजवळ अ पासून ज्ञानेश्वरापर्यंत. जे विद्यार्थी वाचनामध्ये मागं आहेत थोडेसे, त्यांचा दररोज ह्या पद्धतीने जर सराव घेतला तर त्यांना वाचनाची आवड निर्माण होते आणि शैक्षणिक साहित्य हाताळण्याचाही आनंद त्यांना येतो. एक खेळण्यासारखं खेळत मिळत त्यांचं वाचन विकास होतो आणि मुलं हे घेऊन लिहितात पण, वाचतात पण, बरोबर का नाही? आणि अतिशय टाकाऊ आणि टिकाऊ आहेत. याच्यावर एक लॅमिनेशन केलेलं आहे. मुलांचा हात लागला तर किंवा पाणी पडलं तरी हे खराब होणार नाही. लॅमिनेशन एकदम परमनंट असं शैक्षणिक साहित्य. याला आम्ही नाव दिले. काय नाव दिलं आपण याला? वाचन सीडी. काय नाव दिलं?
वाचन चक्र.
किंवा शब्दचक्र, शब्द चक्र सीडी, शब्दचक्र सीडी. चला वाचा, प्रत्येक जण वाचायचं आता. हा वाचा, तू वाचायचं.
ज जिराफ जुलूम
हं. वाचा, वाचा मोठ्याने.
जानेवारी.
अशा पद्धतीचं शैक्षणिक साहित्य आहे.